नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण मक्याची रोटी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी हे मक्याचं पीठ घेतलेलं आहे. ज्या पात्राने आपण पीठ मोजून घेतलं त्याच पात्राने पाणी पण मोजून घ्यायचं. आता दोन वाट्या प्रमाणात पीठ आहे तर दोन वाट्यात त्याला त्याच्यासाठी आपण पाणी यूज करणार आहोत. तर हे बघा, गॅसवरती मी पाणी ठेवलेलं आहे. तर पाणी असं चांगलं उकळू द्यायचं. पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये जे हे पीठ जे आहे ते पीठ त्याच्यामध्ये टाकायचं. पीठ त्याच्यामध्ये टाकून एकदम त्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण पिठाच्या गाठी पण नाही झाल्या पाहिजे. असं एकदम ते पीठ असं मिक्स त्याच्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तसंच त्याच्यावरती झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची आणि थंड होऊ द्यायचं ते. त्याच्या चवीनुसार खाली मी मीठ टाकलेलं आहे या ताटामध्ये आणि मीठ टाकून हे जे आता थंड झालेलं आहे हे मिश्रण हे मिश्रण काढून घ्यायचं याच्यामध्ये आणि त्याला व्यवस्थित असं त्याचं पीठ मळून घ्यायचं एकजीव होईपर्यंत. व्यवस्थित असं पीठ मळलं गेलेलं आहे. त्याच्यासाठी आता लावण्याला पण आपल्याला आता त्याची पोळी बनवायची आहे रोटी, तर त्याच्यासाठी लावायला पण पीठ घेतलेलं आहे आणि आपण जशी पोळी लाटतो तसं लाटून घ्यायचं याला. साईडनं थोडंसं असं पीठ एकजीव होत नाही हे लवकर, त्याच्यामुळं साईडचे साईडनं थोडंसं असं चिरतं तर ते व्यवस्थित असं दाबून त्याला लाटून घ्यायचं. आणि तोपर्यंत इकडं तवा पण गॅसवरती ठेवलेला आहे. तर आपली आता ही रोटी लाटून झालेली आहे आणि तवा पण इकडं तापलेला आहे. तर तव्यावरती आता टाकायची आणि व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. अशी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. त्याला बघा किती छान अशी फुगती आहे. त्याला दोन्ही साईडनं असं व्यवस्थित तूप सोडून भाजून घ्यायची ती, कारण तुपाच्या यांना चव पण छान लागते. त्याच्यामुळे दोन्ही साईडनं तूप सोडून व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. आता आपली रोटी झाली आहे तयार. तर आता त्याच्यासोबत खाण्यासाठी आपल्याला लसुणी पालक बनवणार आहोत आपण. तर आता हे बघा, पालकची पण मी कांदा कट करून घेतलेला आहे, टॅमॅटो आणि लसण आणि पालक भाजी आहे. पालक भाजी पण कट करून घेतलेली आहे. लसण जे आहे लसण जास्त प्रमाणात वापरायचा, कारण आपल्याला लसणी पालक बनवायचा आहे. त्याच्यामुळं कढाई ठेवली, त्याच्यामध्ये तेल पण टाकलं आणि तेल चांगलं तापलं आहे. तर त्याच्यामध्ये आता जिरा आणि मोहरी टाकली. जिरा मोहरी टाकून चांगलं व्यवस्थित जिरा मोहरी तडतडू द्यायचं. जिरा मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण टाकला आहे. याच्यात लसूण जास्त प्रमाणामध्येच लसूण वापरायचा. लसूण टाकून व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं. लसणाला असं ब्राऊन कलर येईपर्यंत परतू द्यायचं. त्याच्यामध्ये एक बघा मी मिरची पण टाकलेली आहे, ती पण व्यवस्थित अशी तेलामध्ये तळून घ्यायची.
आता याच्यामध्येच आपण हे करायचं आहे, कांदा टाकून घेत आहे. आता लसूण व्यवस्थित परतले गेला, त्याच्यामुळं कांदा टाकायचा त्याच्यामध्ये. कांदा टाकून कांदा व्यवस्थित असा परतू द्यायचा. कांद्याचा पण कलर बदलेपर्यंत कांदा परतू द्यायचा. आपला कांदा पण छानपैकी परतले गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकायचा आणि टॅमॅटो पण व्यवस्थित असं परतून घ्यायचं. पूर्ण असं मऊसूत होईपर्यंत टमॅटो परतू द्यायचं त्या तेलामध्ये. आता त्याच्यामध्ये आपण मसाले टाकायचे. तर लाल मिरची पावडर टाकलेली आहे याच्यामध्ये, आपल्या चवीनुसार लाल मिरची पावडर आणि एक चमचा आंबारी मसाला टाकलेला आहे. आता हा मसाला पण चांगला छान असा परतू द्यायचा तेल सुटेपर्यंत. आणि आता आपला मसाला परतला, आता त्याच्यामध्ये पालक टाकायची. ही पालक मी धुवून घेतलेली आहे आणि धुवून याच्यामध्ये अशी पालक टाकायची. पालक व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची, सगळ्याला मसाला लागेल असा व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं. सगळ्याला सगळ्या पालकला मसाला लागला गेला पाहिजे. त्याच्यामध्ये आता मी आपली पालक परतले गेला छान. आता त्याच्यामध्ये दोन चमचे मी बेसन टाकलेलं आहे आणि बेसन टाकून व्यवस्थित परतू द्यायचं. आणि मग त्याच्यामध्ये नंतर मी असं गरम पाणी टाकलेलं आहे, कारण थंड पाणी नाही यूज करायचं, बेसनाच्या गाठी होतात म्हणून मग त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून हे केलेलं आहे. व्यवस्थित त्याला असं हलवून घेतलं. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही त्याच्यात पाणी टाकू शकता. पाणी टाकून मग ही भाजी छान अशी भाजी शिजू द्यायची, व्यवस्थित कलर बदलेपर्यंत भाजी शिजू द्यायची. आता आपली भाजी पण तयार शिजून हे झालेली आहे. तर आता त्याच्यासाठी आता आपण जेवणासाठी रेडी आहोत. ह्या मक्याची रोटी, त्याच्यासोबत लोणचं आणि ही पालकची भाजी. तर आज.